तर मित्र हो, बारा तेरा तासाचं अंतर कापून मुंबईवरून आपण आलो थेट आता गावाला. आणि इकडे आई बघताय तांदूळ निवडते आहे.
सुप्रभात मित्र हो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट आपल्या या कोकणातल्या मंच्या गावातून आमच्या. तर मित्रांनो, सकाळीच गावी येलो आहे. तर काल आपण सी एस टीवरना मँगलोर गाडी पकडली होती आणि बऱ्यापैकी रश होती मित्रांनो, अजून पण हा गाडीमध्ये गर्दी, तर त्याच्यामुळे जाम दमक झाला. आणि मित्रांनो, कल आपल्या रत्नागिरीच्या अगोदर पाऊस भेटलो, तो कणकवलीक येऊपर्यंत पाऊस होतो, नंतर मग थोडंसं कमी झालो आणि आता आपण इलाव आपल्या या आवडत्या ठिकाणी म्हणजेच मळ्यामध्ये. तर खूप छान असा वातावरण झाला आणि बरेच दिवस जाम उकडत होता आणि ह्या म्हणजे पाऊस दोन तीन दिवस पडता आपल्या या गावात आणि मुंबईत जाम उकाडता, तर मस्त असं वातावरण झाला. आणि मित्रांनो, आज असं काय माहीत आहे मिरघ, तर त्याच्यामुळे आज पण पाऊस बऱ्यापैकी पडत असो अंदाज असा, कारण धरलो तर हा. आणि छान अशी पक्ष्यांची किलबिलाट मित्रांनो ऐकू घेता. आता आता सुमारे मित्रांनो वाजलेत साडेआठ नऊ. तर इला होता परत खाली आपण इकडे मळ्या, तर इला होता आपण मळ्यामध्ये, तर बोलू बघूया. तर छान वाटतं असं आजचा क्लायमेट. तर मित्रांनो, आज मिरघ असल्यामुळे आपल्याकडे सण असणार आहे, म्हणजे नैवेद्य वगैरे असणार आज. तर कसं असतं माहीत आहे की आता आपली भात शेती चालू आहेत, म्हणजे नांगरणी, पेरणी, लावणी तर सुरुवात होत. त्याच्या अगोदर मग ह्या पेरणीच्या अगोदर आपण हा हा मिरगाचा सण आपण साजरा केला जातो. तर चला आज बघूया कसं काय असणार आहे. आणि आज पण आपण जे काही कॅमेऱ्याच्या समोर येईल ते तुम्हाला मी दाखवणार आहे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये. तर त्याच्यामुळे कसं मिरगच असा नाही तर आजचा हा ब्लॉग पूर्ण डेली ब्लॉगच असणार आहे. तर चला ब्लॉगला तर सुरुवात झाली आहे आणि आता आपण आलो इथे. आईने सांगितले होते की डाळीसाठी मिरच्या लागणार आहेत, तर आपल्याच या परसावामध्ये एक रोपटं आहे आपल्या मिरचीचं, तर त्या मिरची म्हणजे आहेत थोड्याफार लागलेल्या आहेत, तर त्या काढूया. तर मंडळी ना हेच आहे ते आपल्या ह्या मिरचीचं रोपटं. तर मिरची आहेत कुठे ना कुठे इकडे तुम्हाला दिसत आहेत. तर कसं माहीत आहे पाणी थोडंसं लागत नव्हतं, कमी होतं लागत उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या टायमिंगला, तर त्याच्यामुळे मिरच्या थोड्याशा कमी आहेत. तर आपण आता ह्या तीन काढल्या आहेत, आणखीन इकडे आहेत, तर बोललो काढूया. ही बघा इथे. तर चार झाल्या आहेत. तर डाळीसाठी म्हणजेच जेवणासाठी बस आहेत एवढ्या लागल्या, तर नंतर मग आपण बघू मग. तर छान असं क्लायमेट झाला, बघता तुम्ही इकडे. तर मंडळी आता आपण इलाव देवघरात आणि इकडे जास्वंदीची फुलं बघताय, ती पण आपल्याच परसवातली आहेत. तर तर काय झालं माहीत आहे, तर आपण यायच्या अगोदरच आईन आमच्या ना देवबाप्पाची पूजा करून झालेली आहे. तर तिका वाटलं मी थोडंसं लेट येईन. तर आता आपण इलाव किचनमध्ये आणि इकडे आहे नैवेद्याची सगळी तयारी करता. तर इकडे गॅसवर इकडे टोप चढवला ना आणि तिकडे डाळा ना,
हम्म, वाटण.
तर सॉरी तिकडे भाजीची तयारी म्हणजे वाटाणा वगैरे तिकडे शिजत ठेवला ना, आणि या साईडला डाळ आहे. तर जेवणाची सगळी तयारी मित्रांनो चालू आहे. आणि आता सिंपल आज आपला नैवेद्य असणार आहे आणि नैवेद्यासाठी लागणारी आपली केळीची पानं. तर मंडळी आई तिकडे जेवणाची तयारी करते, म्हणजे लगबग आहे जेवणाची. तर तात्पुरती बोला आपण जाऊया खाली, अत्रेतनं जरा फेरफटका मारून येऊया. आणि पूर्णपणे बघताय पावसाचंच वातावरण आहे मित्रांनो. तर चला आपल्याबरोबर त्रिशा पण असणार आहे. तर अत्रेत खाली जाताना इकडे आमचं इसवादा इकडे या बसलेलो आणि शेजारी शेजारी इकडे आणि इकडे नानी पण इकडे. काय आज बनवणार?
आज खीर.
खीर बनवणार.
गोडी डाळ, चवळीची भाजी होय ना किशा? हा.
बनव बनव काय तर आम्ही येतो खालना जाऊन जरा.
ये जेव. भूताचा अवतारा फोटो काढलो असतो.
तर मंडळी पाऊस पडून गेलो आणि पूर्ण आपली ही बावीर म्हणजे विहीर जाऊची वाट बघा साप धुवून गेलेली आहे.
गलग म्हातारी असं करतात.
वाय गडगड म्हातारी.
हा हा तर म्हातारी गलगल म्हातारी
तर पाऊस पडल्यानंतर जैथे जैथे कसा असा डबकू दिसत पाण्याचा, तर छान वाटता. आणि आपल्याकडे बाग बघतात आपले ही नारळी भोपळीचे.
इकडे इकडे चल, इकडे नको पाणी जाऊ. पाणी आई कुठे माझी आहे?
तर मित्र हो, आता आपण इला अत्रेत आणि अत्रेत मग खूप छान बरा वाटता, पक्ष्यांची किलबिलाट, त्याचबरोबर आता पाऊस पडून गेलो त्याच्यामुळे मस्त की एकदम वातावरण झालेलं मित्रांनो. तर आता आपण आहो तालीच्या ह्या पट्ट्यामध्ये. तर बऱ्याचशा लोकांनी ना भांग्यांची बेन बेनावळ मित्रांनो केला नाही या, तर बघताच तुम्ही. आणि त्या साईड का ना आपल्या गुरवाडीतली मंडळी आहेत तिकडे. तर ती ताल हा, ताल म्हणजे मित्रांनो पाट हा तसो छोटोसो, तर तो पूर्णपणे तिकडे ना बेनतात, म्हणजे जी काय चिखल वगैरे जो असतात किंवा गाळ वगैरे असतात ना तो काढतात तिकडे. इकडे एक त्याबरोबर या साईड का. तर पूर्णपणे वातावरण आजचाच बघतात मित्रांनो, पूर्णपणे मळबडीचं वातावरण हा. पाऊस दुपारनंतर येण्याची दाट शक्यताच आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे आज भारी वाटणार आहे, कारण एवढे दिवस मित्रांनो एवढा तापत होता ना, गरम जावत होता ना, तर त्याच्यामुळे थोडंसं आता रिलॅक्स वाटत पाऊस पडल्यानंतर. आणि काल रत्नागिरीपासून चालूच झालो, तर कालपासूनच थंडावसो थोडं गारवसो वाटूक लागलो आणि आता तर भारीच वाटतं. आणि इकडे मी अत्रेत वगैरे येईल ना, तर खरोखर मन प्रसन्न करणारा वातावरण असतं इकडे. कधी पण तुम्ही यावा तर एकतर हवा असता छान अशी चलती फिरती, आणि त्याचबरोबर सावली वगैरे असते. झाडा किती आहेत ते बघा तुम्ही, बऱ्यापैकी झाडं आहेत मित्रांनो. इकडे दोन आपले आंब्याचे मोठी झाडं आहेत इकडे, त्याचबरोबर नारळी पोपळीची झाडं आहेत. आणि ह्यो आमचो पायरी आंबो पाठीमागे बघताय तुम्ही. खयत कुर्ले पकडला. तर मित्रांनो चढणीचे आता मासे, त्याचबरोबर चढणीचे कुर्ले पण चालू होतील. तर बाळून काहीतरी कुर्ली पकडला ना, बघूया चला. खया रे होय रे होय, पकडला ना माकडला पकवीत असतात. खंय पकडलास? तर हे बाबा रे केवढी बात ही. अरे पळात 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 बिळात ना काढलास की होय.
ऐके तुझे ऐके माडाच्या खाली
तर इकडे ही काळी बघा केवढी मोठी आहे आणि इकडे सफेद, सफेद म्हणजे किती आहेत बघा, एक दोन तीन.
बेंडलो
तर सफेद ही बेंडले म्हणतात आमच्याकडे. आणि या साईड का ही जी कार्य काळी जी तुमका दिसता ती ही कुर्ली. केवढी आहे बघा, नाही म्हटलंच तरी ना मित्रांनो एवढी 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 आहे. डेंगूच बघा केवढा होता त्याचा ना मित्रांनो. तर अगोदर आपण एक मिरगाचा व्हिडिओ केला होता, तर तो तुम्ही मिरगाचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुमका माहिती भेटतात. तर इकडे खाली येल्यावर ना माका ना आवर्जून काय ना काय खाऊचा काहीतरी भेटतात चाय बरोबर. तर इकडे बघा काय आहे ते घावणे आहे तिकडे, आणि त्याचबरोबर इकडे काळी चाय. तर गाडी असून ना खरोखर ना मी मित्रांनो फुटी चाय, फुटी चाय, फुटी चाय म्हणतात आमच्याकडे. तर मित्रांनो काय माहीत आहे, गाडी असून ना आपण आता थकून इला होतो जाम, आणि घरी पण आई एकटी असल्यामुळे थोडंसं तिच्याकडे पण म्हणजे आपल्याला बघू वाटला की तिला सांगितलं नाही भाकरी वगैरे भाजू, कारण सगळी जेवणाची धावपळ होती. तर खरोखरच खाली इल्यावर ना तर ह्या आपल्याला भेटला.
होत नाही कसा.
तर मित्रांनो ही तर मजा असते आपल्या या कोकणात. आणि कोकणातली म्हणतात ना माणसं साधी भोळी किती असतात, तर ह्याच्यामुळेच. तर कोणी पण घरी येऊन दे तर अगोदर चाय म्हणजे अगोदर म्हणजे पाणी वगैरे देतात, त्याच्यानंतर चाय आणि काहीतरी बनवलं ह्या फराळ किंवा नाश्ता काय असा तो तुमका देणारच. तर बघताच तुम्ही या आपलं ह्यो कोकणचो मेवो. तर मित्रांनो खाऊया, टेस्ट करून बघूया कशा ती.
मी मम्मी पप्पा
अरे ये.
खंयसून येलात रे?
कशी मम्मी पप्पा.
तर मित्रांनो आता ना चुलतो माझो इलेलो हा भाऊ आमचो, तर त्याका विचारूया की त्यांच्या वेळी मिरग ते म्हणजे त्यांचो मिरग तेव्हा कसो असायचो आणि आताचो मिरग काय. हा भाऊ.
अरे पाऊस पडलो ना की सगळा शांत झाल्यानंतर आमचा असेल त्यावेळी एक नवीन चैतन्य निर्माण व्हायचा.
हां हां
आणि मग काय कोण भाता फोडून ठेवीत, कारण मिरगा दिवशी काय आमच्याकडे पेरे करतच नाही.
पेरी नाही करीत.
मग मिरगा दुसऱ्या दिवशी कोण भाता फोडून ठेवीत, कोण जोताची हे, कोण नांगर म्हणा काय म्हणा, ह्या सगळ्या जोडणी करायची आणि दुसऱ्या दिवशी भात पेरण्यास सुरुवात आहे.
हां
मिरगापासून भात पेरण्यास सुरुवात मिरगा दुसऱ्या दिवशी.
हां म्हणजे मिरगा जो पा
मग त्यावेळी एक नवीन चैतन्य निर्माण होतं प्रत्येकात, गुरांच्याच बी बैलांच्याच बी. बैलसुद्धा सोडले की ते बरोबर आपल्या ह्याने थंय जावचे, बांधून नेवची गरज नव्हती.
हां
मग
चाललं रे मेहंदी कोण.
बरं. आणि आणि आता आता कसं आता हे पॉवर डेव्हलप हे झाले आहेत, मशीन झाली आहे.
मशीन झाली आता काय मशीनची डागडुगी करतात लोक.
हां, पण ती मजा जी पहिली होती ती गुरांच्या बरोबर, आणि ती पारंपरिक शेती होती नाही, आणि आता ही मशिनीवरची शेती.
ती ती म्हणजे आता नाही. हो, ती शेती फार मशनीवरची
पण त्याच्यामध्ये आता तू नाही म्हटलं तरी पहिला पीक पीक आणि आताचा पीक याच्यात थोडंसं फरक झालो नाही.
नाही, थोडंसं फरक तसं काय नाही, पण जवळजवळ येतात ते लेवलच धरतात.
हां,
हो,
पण जमिनीचा वगैरे.
पण त्यावेळेचं जो धान्य बैलांना नांगरट केलेले धान्य सात वेळा जमीन धरली असली तर ती एक पिशवी उचलून नेऊ शकत नव्हतो.
हां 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 हां. आणि आताच्या धान्यात
मग आता ती ह्याने लावलेली तू सहज पिशवी उचलून डोक्यावर घेऊन जाऊ शकतो भाताची. मग एवढा त्याच्यात फरक आहे वजनात सुद्धा.
मग तर मंडळी
आम्ही त्यावेळेस सात वेळा जमीन धरायची शेतीसाठी.
तर ऐकताच भाऊ काय सांगता, कारण पारंपरिक शेती आणि मशिनरींची शेती म्हणजे अत्याधुनिक आता जी हां म्हणजे ते पिका जी होती ना, पीक ज्या होत आपण पिकवत होता तर त्याचा वजन तेव्हा जास्त असायचा पारंपरिक शेतीत.
वजना कमी, आताच्या वजना कमी
आणि आता बघू गेलंस तर म्हणजे भात तेवढाच पिकता पण त्याचा वजन जे असता ना आतमधला तर थोडासा कमी होता, प्रोटीन वेजे जे असतं म्हणजे कमी भेटता.
कमी
पण तेव्हा पावसात बी जाम मजा आहे, चढणीचे मासे नी नाही, चढणीचे मासे, चढणीचे खेकडे.
होय तर ते खेकडे वगैरे आता ते आता बी चढतात, पण त्यावेळी जे मजा येते आता नाही तेवढी.
आणि आता तसे म्हणू गेलं तर पहिल्यासारखे जो आता आपले रीतिरिवाज परंपरा ह्यो म्हणजे ऱ्हासच होत चालले होत.
थोडं थोडं पाटे पडत चालले होते.
हां, म्हणजे हां, त्याच्यासाठी आपण आता कसं माहीत आहे या युवा पिढी पिढींका पण त्यांका सांगू हवा की जे आपले पहिले जो रीतिरिवाज परंपरा हे आपण पण चालूकच हवा तसे.
होय तर
तर मित्रांनो, आमच्या भाऊन बऱ्यापैकी छान अशी ना तुमका माहिती दिला ना आणि तुमका पण समजला असात. आणि आमच्याकडे मोस्टली तर मिरगाक म्हणजे पेरणी नाही करत, नांगरणी करून पेरणी नाही करत, तर दुसऱ्या दिवशीपासून मग ती नांगरणी करून पेरणी करतात आणि त्याच्यानंतर मग लावणी वगैरे. तर असा
आज ते पेरलेलं धान्य उदाहरणार्थ जरी आम्ही अळी घातली ना, ह्याची कसली दोडका ह्याची जरी अळी घातली तर ती अळी तेवढी पिकाक येत नाही, पण उद्या आम्ही घातलेली अळी पिकाक नक्कीच येणार.
हां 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 हां
किंवा ह्याच्यापूर्वी जर घातली असली आणि वाढवली तर तिची पिकाक व्यवस्थित येतात.
हां
पण पाणी नाही म्हणून कोण आता पहिली अळी घालीत नाही.
पप्पा मला चॉकलेट पाहिजे, चॉकलेट.
हां.
समजला?
पप्पा दे ना चॉकलेट.
दोडकी, पडवळे, भेंडे हे जे काय आम्ही करू ना ते आता कोण करतं?
ते बाबा काय सांगता ऐक. हां हां हां
आता ते थोडेसे पाठीच पडले.
हां, तेच पहिला तेच आपली अळी जेव्हा म्हणजे मांडव करून ती काय मजाच वेगळी होती ना, मांडव करून त्याच्यानंतर तवशी, चिबूड, कारली, भेंडी, त्याच्यानंतर परत पालेभाजी वगैरे नी.
होय होय होय.
तर खरोखर पहिले जे गोष्टी जे काय होते ना मित्रांनो, तो खूप म्हणजे बरे वाटायचो आणि करू पण मजा यायची. म्हणजे शेती म्हणून करायची म्हणून तर तेव्हा करीत नव्हते, तर पोटा हां तेव्हा कसा पोटापाण्यासाठी पण होती आणि मजा मस्ती पण असायची त्या शेतीमध्ये.
आता करूचा म्हणून करतो एवढंच
पण आता कसा मित्रांनो करूची म्हणून ही आता शेती करतात असा झालेला.
करतात.
म्हणजे आता काय काय गावामध्ये तुम्ही जाऊन बघलास ना तर म्हातारी माणसं फक्त ही गावी आहेत, नाही तर बाकी सगळे हे मुंबई किंवा पुण्या शहरासारख्या अशा शहरात जाऊन मग ते हां कामधंदे शोधतात.
शहराच्या ठिकाणी सगळं.
पण त्याच्यापेक्षा मित्रांनो तुम्हाला या गोष्ट सांगणार काय माहीत आहे, तुम्ही ठीक आहे पोटापाण्यासाठी तुम्ही जाताच, पण तुम्ही थोडंसं इकडे पण लक्ष द्यावा की आपल्या गावाकडे, कारण बरेचसे गाव ना तसे ओस पडू लागलेले आहेत. तर त्याच्यामुळे कसं शेती हो विषय ना ह्यो म्हणजे संपतच चाललो हा. पण म्हणून सांगताय की तुम्ही थोडंसं लक्ष द्यावं या शेती इकडे. तर मंडळींनो चालला आता आपण घरी, बराच वेळ इकडे बसला होता आणि आरू पण लागली पाठी. तर चला जाऊया घरी. तर मंडळी आलो आता बावीर आहे, कारण जाताना बघूया काल पाऊस बराच पडला होतो आणि त्याच्यामुळे नारळ वगैरे पडलो काय बघूया आतमध्ये. तर गेल्या वर्षी आपण वय केली होती, बऱ्यापैकी हे ठोंबे जगलेत. तर नारळ पडलो नाही, अशीच खराब झालेले हे नारळ पडलो आत आणि बऱ्यापैकी वरती आहे.
किती वाग दोन दोन आहे? किती वाग दोन दोन आहे? काय झालं?
तर घरी जाता जाता इकडे नानी आमचे बघा इकडे वाट्यार ना तो मसालो वाटता. तर मंडळीनू इलाव आता इकडे घरी आणि थेट इले किचनमध्ये आहे काय करतात ते बघूया. तर बऱ्यापैकी ना आयन सगळा जेवण झालेला बनवून आता. आणि ह्यांचं काय होतं ते बघ दोघांचं, जा बसून खावा जा जा. तर ही खेळणी खेळल्याशिवाय राहणार नाही, नाही कधी खेळणी उघडून देऊया. जा, आवाज करायचा नाही बाळा, बाबू झोपलाय. इथे खेळा, इथे इथे खेळा, इथे इथे खेळा, इथे खेळा.
तर हा एक भरपूर मित्रांनो त्रास झालो. तर इकडे बघताय आणि आज आईन युनिक काहीतरी केला ना, तर त्या म्हणजे काय माहीत आहे, तांदळाच्या पुरी ना हे. तर तांदळाच्या पिठाच्या पुरीयो केला ना. तर या साईड का बघताय मित्रांनो, इकडे पूर्णपणे कलर तुमका चेंज दिसत असतात, कारण आता तुम्ही बघता एक तर मैद्याच्या पिठाचे असतात, त्याचबरोबर गव्हाच्या पिठाचे असतात, पण आज काहीतरी थोडासा युनिक म्हणून हे तांदळाच्या पिठाचे मित्रांनो केला ना. तर मित्र हो, खरोखरच आहे आमच्या ना बिग थम्सअप आणूया आहे थम्सअप. तर इकडे बघा मस्त छान अशी ना पुरी फुगता. तर या साईडला तांदळाचे मित्रांनो फेणे आहेत. तर आपण नव्हतो इकडे गावी, तर पापड फेण्या म्हणजे तांदळाच्या फेण्या, त्याचबरोबर साबुदाण्याच्या फेण्या पल्लू आणि आईन आमच्या एकत्र बसून ते केला नाही होतो. म्हणजे ही पावसाची तयारी होती. म्हणजे पावसात कसं श्रावण महिन्यात उपवास वगैरे जास्त असतात, सण असतात जास्त, त्याच्यामुळे आपण हे फ्राय करू आणि मस्त लागतात. त्याच्यामुळे इकडे आता हे आपण आता फ्राय करणार आहे हे पुऱ्या झाल्यानंतर. तर या साईडला दाखवतो तुमका आपली गोळी डाळ आपल्या आईच्या हातची, त्याचबरोबर आपल्या आईच्या हातचं इकडे मस्तपैकी आपलं हे वाटाण्याची भाजी आणि त्याचबरोबर इकडे भात. तर आज थोडंसं कसं साधं सिंपलच असणार आहे. तर थोडासा मगाशी आईक बदलोय मी की आई खीर बनवणार होती, तर त्याच्यामुळे बोललो ते का आज खीर नको, बरेच दिवस आपण, तर आज खीर नको बोललो, बरेच दिवस आपण बोललो वडे खाल्ले नव्हते, वडे किंवा पुऱ्या खाल्ल्या नव्हत्या, त्याच्यामुळे बोललो ते का आज तू बनव काय ते. आणि आपल्या घरी छान असं आज युनिक हे तांदळाच्या पिठाचे हे पुऱ्या बनतायत. तर मंडळींनो आता आम्ही फायनली निवेद खाऊक आता बसलाव. तर मगाशी निवेद आयन वगैरे काढला आणि निवेद वगैरे दाखवून झाले, तर व्हिडिओ करून भेटलो नाही त्याचो. तर आता बसला मी आता निवेद खाऊ.
मी घेता
तर कोण कोणात माहिती आहे इकडे चिल्लर पार्टी आहे इकडे बघ.
जेव बाबा जेव, जेवा जेवा.
तर साधा सिंपल मित्रांनो आजचा आपला नैवेद्य हा तुमका दाखवतोय काय काय आहे तो, साधं सिंपल आज. तर मंडळींनो फायनली आता आम्ही नैवेद्य खाऊक बसला आणि इकडे नैवेद्यामध्ये काय बघताय माहीत आहे, तर हे आईच्या हातचे तिने केलेले तांदळाचे हे पुऱ्या, त्याचबरोबर या साईडला इकडे डाळ भात आणि इकडे हिरव्या वाटाण्याची त्याचबरोबर बटाट्याची भाजी आहे आणि इकडे पापड. तर चला वेळ न घालवता आता आपण ना नैवेद्य खायला सुरुवात करूया.
तर मित्र हो, दुपारचं जो काय जेवून झोपून गेलं आहे ना ते आताच उठलं आहे. आता साडेचार पाच झाले आहेत आणि क्लायमेट तसंच आहे, पाऊस काय पडलो नाही, बारीक बारीक मगाशी थोडंसं शिताडलो, पण आता पाऊस दिसत नाही, थोडंसं मळबट करून राहिलो हा. आणि आजचो ब्लॉग मित्रांनो, आजचो ब्लॉग ना मित्रांनो उद्या परत कंटिन्यू करणार आहे, कारण उद्या पेरणी वगैरे होईल ते तुमका दाखवीन. आणि आता आपण जाऊया ना खाली मळ्यामध्ये, पोर खेळतात क्रिकेट. तर आजचो लास्टचो दिवस असतात मित्रांनो. तर चला, तर मळ्यात खाली इलो होतो खेळो खेळो गेल्यानंतर आधी दिसलो कोण माहिती हा इकडे शुभम. तर शुभम इकडे कुर्ली काढता, कुर्ली म्हणजे खेकडे दिसता की.
आई बघ मोठी आहे बघ.
तर मित्रांनो डेंगू तुमका दिसता.
येतच नाही बघ आता या.
तर संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि असो काय तुमका नजारा दिसता आपले हो वाडीचो. आणि त्या साईड का क्रिकेट खेळतात. तर आमचा ह्या मित्रांनो वानखेडे स्टेडियम हा. तर बारीक बारीक पाऊस पडता थोडंसं तसा. आणि या साईड का मित्रांनो इकडे तुमका ना गुरा दिसतील तुमका चरताना. तर मित्रांनो बराच वेळ गेलो एका कुर्लेखा, नाही म्हटलं तरी दहा पंधरा मिनटं गेली. आणि दोन तीन जो टिक्यो होते म्हणजे जो काठियो होते जो टिकून काढूचो ते पण संपलो, तरी पण कुर्ली बाहेर येऊचं काय मागत नाही. तर मित्रांनो बरोच वेळ गेलो आणि तसं कुर्ल्याशो बाहेर इलो नाही अजूनच, चढणीचे जे बघ का म्हणतात तो, पण एक दोन दिसलो त्याच्यामुळे तो शुभम खाली होतो मळ्यात, तर इले बोलो त्याच्याकडे. तर चला दहा पंधरा मिनटं गेली आपल्या, पण कुर्ली काय बाहेर यायची काय मागत नव्हती. चला जाऊया खेळतात तिकडे.
तर मित्र हो, आता वाजले आहेत साडेसात आणि आज लास्टचा दिवस होतो. उद्यापासून मग पेरणी वगैरे चालू आहेत. तर त्याच्यामुळे कसं आज क्रिकेट खेळण्याचा लास्टचा दिवस होतो, म्हणून एवढे लेटपर्यंत खेळत होते. तर पूर्ण पाठीमागे बघतात आता थोड्याच वेळानं आता अंधार पडत. आणि आज तसं काय पाऊस नाही पडलो, सकाळी थोडंसं बारीक बारीक पडलो, त्याच्यानंतर मग नाहीच पाऊस काय. तर मित्र हो, आपण हा ब्लॉग आज थांबवणार नाही, म्हणजे स्टॉप नाही करणार आहे. तर उद्या आपण तो कंटिन्यू करणार आहे. तर चला.
ही राकावण राखण राखाने राखण राखण राखण
आधी काय करू नको, थांब.
तर इकडे बाळादादा इकडे कोंबडा सोलतात. तर हे काय माहीत आहे मित्रांनो, शेतीच्या तयारी म्हणजे आता भात पेरणी वगैरे चालू होईल इकडे, त्याच्यामुळे कशी अगोदर राखण द्यावी लागते वाडीची.
वाडीची
तर हे आपण आज ही राखण दिलेली आहे. आणि कसं माहीत आहे, सुख शांती लाभो यासाठी हे सगळं गावची परंपरा रीतिरिवाज असतात. आणि आता बरेचसे आपली ही युवा पिढी म्हणतात ना की आपली ही जी पारंपरिक जी जे हे परंपरा रीतिरिवाज आहे ते विसरत चालले आहेत.
तंगडी कापतात.
जितावं लागेल.
हा
तर इकडे आमचे सासरे बुवा, त्याचबरोबर इकडे विनोदा.
हे राखण राखवा राखण राखण वर्षाची वाडवाळ वाडवाळ
सोड.
तर आमच्याकडे कसा वाडवाळ म्हणतात त्याका.
वाडीचा वाडवाळ. मग मेला एवढे बाळा कसं बसता ना मेला
प्रत्येक टायमाक माकाच मीच
काय कर जरा ते ह्यो कर.
तर मंडळी, चुलीवरच्या जेवणाची जी चव काय असते ना ती काय वेगळीच असता. तर आपण हे राखणीचं जे आपण चिकन आहे ते आपण हे चुलीवर शिजवतो आहे.
टाक आधी.
कडी येऊन दे. कोण रे?
तर मित्र हो, या साईडला बघताय तुम्ही आपल्या वाडीतील काही मंडळी आहेत. आपण जी संध्याकाळी आपण राखण दिली होती, तर हे राखण द्यायचं हे आपण जेवण आहे, त्यासाठी हे जेवण करायला मित्रांनो म्हणजे नैवेद्य असतो मित्रांनो हा, ते नैवेद्य करण्यासाठी बसले आहेत. आणि मित्र हो, आज लाईट गेली आहे तर त्याच्यामुळे थोडंसं काळोख दिसते तुम्हाला. तर चला, व्हिडिओ भरपूर मोठा मित्रांनो झाला आहे, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनवण्यात आला आहे. तर एका पार्टमध्ये तुम्हाला हे आज हे सगळं मिरगाचं दाखवलं आणि उद्याच्या म्हणजे दुसरा जो आपला भाग असणार आहे तर त्या व्हिडिओमध्ये पण खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आपला असणार आहे, तो तुम्ही पूर्ण बघा.